महाराष्ट्रात मराठा आंदोलनानंतर आता ओबीसी आंदोलनाची चर्चा जोर धरू लागली आहे. ओबीसी आरक्षण आंदोलनाचा नवा चेहरा बनलेले लक्ष्मण हाके हे सुद्धा चर्चेचा विषय ठरू लागले आहेत. त्यातच हे ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत असल्याची टीका होऊ लागली आहे. लक्ष्मण हाके नेमके कोण आहेत, ते कोणत्या राजकीय पक्षात आहेत आणि लक्ष्मण हाकेंचा संघर्षमय प्रवास कसा आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लक्ष्मण हाके हे सोलापूरच्या जुजारपूर गावचे रहिवासी आहेत. मेंढपाळ असलेल्या आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबामध्ये लक्ष्मण हाके यांचा जन्म झाला. सोपान हाके हे त्यांचे वडील आजही मेंढपाळ म्हणून काम करतात. दोन हजार तीन साली त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयातून मराठी साहित्य या विषयात पदव्युत्तर पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी तिथेच प्राध्यापक म्हणून नोकरीला सुरुवात केली होती. धनगर नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हाके यांनी सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली. लक्ष्मण हाके हे पुढे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले. त्यांच्या माध्यमातून हाके यांची वर्णी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदी लागली. मात्र राज्य सरकार आपल्या कामात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप करत डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांची प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली होती. लक्ष्मण हाके यांनी विधानसभेबरोबरच लोकसभा निवडणूकही लढवली होती. पहिल्यांदा त्यांनी सांगोला विधानसभा निवडणूक लढवण्याचे दोन हजार चौदा साली ठरवले होते. मात्र त्यावेळी त्यांनी शेकापला पाठिंबा दिला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली सांगोला येथून शिवसेनेच्या शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडीकडून ते निवडणूक लढले, पण त्यांचा पराभव झाला. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक माढा मतदारसंघातून अपक्ष लढले, पण त्यांच्या पदरी पुन्हा एकदा पराभव पडला. त्यांना त्यांचे डिपॉझिटही वाचवता आले नाही. समाजाचा आवाज उठवण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी दोन हजार एकोणीसमध्ये ओबीसी संघर्ष सेना नावाची संघटना स्थापन करून अनेक आंदोलने केली होती. ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषण करताना लक्ष्मण हाके म्हणाले होते की महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर तुमचे आरक्षण वाचवण्यासाठी परत येणार नाहीत, त्यामुळे आपण एकत्र येऊन आंदोलन टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.